नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज नवरात्रातील दुसरी माळ, द्वितीया. द्वितीयेचे दिवशी मिळती 64 योगिनी हो, सकळामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो, असं आपण आरतीमध्ये म्हणतो ने रोजच नवरात्राच्या. तर या दिवसाची आख्यायिका, या द्वितीयेच्या दिवशी माता ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ब्रह्मचारिणी ही हिमालयाची कन्या. हिमालयाच्या पोटी जन्म घेतल्यानंतर ब्रह्मचारिणीनं महादेवाला मी पती करील असा संकल्प केला आणि त्याच्यासाठी काय करावं लागल असा प्रश्न नारदाला केला. त्यावेळेस नारदानी त्यांना सांगितलं की हे देवी, तुम्हाला 1000 वर्ष तपश्चर्या करावी लागेल, त्यावेळी तुम्हाला महादेवाची प्राप्ती होईल. आणि म्हणून या ब्रह्मचारी मातेनं 1000 वर्ष तपश्चर्या केली आणि महादेवाला प्राप्त करून घेतलं, अशी पुराणामध्ये आख्यायिका आहे. त्या ब्रह्मचारिणीचा आजचा हा नवरात्रातील दुसरा दिवस. या नवरात्राच्या दुसऱ्या दिवसावर, दुसऱ्या माळीवर आणि वाराप्रमाणे आज शुक्रवार असल्यामुळं ब्रह्मचारिणीचा म्हणजे शुक्रवारीचा देवीचा रंग हिरवा किंवा लाल असा असतो, म्हणून हिरव्या रंगाचं प्रतीक आज वस्त्र घातलं जातं देवीच्या अंगावर आणि माता भगिनी ते परिधान करतात. ऐकूया माझी आजची दुसऱ्या माळीची कविता. आई मळवट भरून शालू नेसली ग नवा, आज दुसऱ्या माळेचा रंग हिरवा हिरवा. आई मळवट भरून शालू नेसली ग नवा, आज दुसऱ्या माळेचा रंग हिरवा हिरवा. सिंहासनाच आईच्या रत्न पाचूच कोंदन, ब्रह्मचारिणीच्या भाळी शोभे हिरव गोंदन. मिठा पिठाची परडी माळ कवड्याची थोर, धान दाटल हिरव घटमाळेच्या समोर. आई मळवट भरून शालू नेसली ग नवा, आज दुसऱ्या माळेचा रंग हिरवा हिरवा. आज द्वितीयाचे दिनी आल्या 64 योगिनी, शोभे साऱ्यांची नायिका परशुरामाची जननी. आज द्वितीयेचे दिनी आल्या 64 योगिनी, शोभे साऱ्यांची नायिका परशुरामाची जननी. तुझी कृपाळू नजर आम्हावरून फिरव, साऱ्या धरतीचं रूप कर हिरव हिरव, तुझी कृपाळू नजर आम्हावरून फिरव. साऱ्या धरतीचं रूप कर हिरव हिरव, आई मळवट भरून शालू नेसली ग नवा. आज दुसऱ्या माळेचा रंग हिरवा हिरवा. आणि या शेवटच्या ओळी, हिमालयाच्या कन्येचे ब्रह्मचारिणी हे नाव, तपसहस्र वर्षाचे घेई हृदयाचा ठाव. हिमालयाच्या कन्येचे ब्रह्मचारिणी हे नाव, तपसहस्र वर्षाचे घेई हृदयाचा ठाव. आई मळवट भरून शालू नेसली ग नवा. आज दुसऱ्या माळेचा रंग हिरवा हिरवा, आज दुसऱ्या माळेचा रंग हिरवा हिरवा. आई राजा उद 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 बोल भवानी की जय.